खोपोली शहरात मागील काही वर्षांपासून प्रचंड प्रमाणात अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमण होत आहे. आम आदमी पार्टीतर्फे आम्ही सदर अतिक्रमणाबाबत वारंवार आवाज उठवत आहेत, पत्रव्यवहार करत आहे. आता खोपोली शिळफाटा येथे मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात अतिक्रमण वाढलेले आहे. जो खोपोली शिळफाटा येथील जो एक्सप्रेसचा एक्झिट आहे तो जेव्हा शिळफाट्यावर येतो तर शिळफाट्याच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला तेथे प्रचंड प्रमाणात अतिक्रमण वाढल्यामुळे तेथे अपघातांचे प्रमाणसुद्धा खूप जास्त वाढलेले आहे. काही दिवसांअगोदर तेथे आता नवीन अतिक्रमण चालू आहे, तेथे गाळे बनवणे चालू आहे. ह्याबाबत आम्ही नगर परिषदेला विनंती केली की आपण जुने अतिक्रमण तर हटवले नाही, कमीत कमी तुम्ही नवीन अतिक्रमण तरी होऊ देऊ नका. ह्याबाबत आम्ही तक्रार दाखल केली असता तेथील काही व्यक्तींनी मला फोन करून तुम्ही आमच्या कामामध्ये अडथळा आणू नका, खूप वाईट होईल, तुम्ही तुमच्या परिवाराला सांभाळा, अशा प्रकारची मला धमकी दिलेली आहे. ह्या धमकीबाबत मी पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल केलेली आहे व पोलिसांना विनंती केलेली आहे का आपण सदर व्यक्तींवर कडक कारवाई करावी. अशा कोणत्याही धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही आहे व शहरात जिथे जिथे अतिक्रमण होत असेल ह्याबाबत मी आवाज उठवणार आहे. नगर परिषदेला माझी विनंती आहे, आपण जुने अतिक्रमण काढले नाही, कमीत कमी नवीन अतिक्रमण होऊ देऊ नका, सदर अतिक्रमणावर कारवाई करा, अन्यथा आम्हाला नगर परिषदेसमोर पुन्हा एकदा उपोषणाला बसावे लागेल व त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आम्हाला नगर परिषदेकडून अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.